हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण S Y B A P S Y दोनशे सोळा या बुक्समधून I am P प्रश्न बघणार आहोत. तर चला, अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. घटक क्रमांक तीन, संवेदन स्वरूप, संवेदन संघटनाची तत्वे. एक्झाम जवळ येत असल्यामुळे आपण नियम आपण नियमित हे ऐकलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जेणेकरून हे पाठ होईल आणि आपण मनाच्या भाषेत या टॉपिकवरती उत्तर लिहू शकू. संवेदन संवेदनावर प्रभाव पडणारे घटक. मी तुम्हाला हे वाचून दाखवते, तुम्ही मनाच्या भाषेत त्याची उत्तरं लिहायची आहे. संवेदनावर प्रभाव पडणारे घटक. संवेदनावर सन्निवेशनाचा परिणाम. सन्निवेशनाचा मानसिक सन्निवेशाचा मानसिक तयारी किंवा तत्परतेशी संबंध आहे. अवधानिक सन्निवेशनानुसार संवेदनाचे स्वरूप बदलत असते. सन्निवेशन सूचनाद्वारे निर्माण करता येतो किंवा मूळ प्रेरणेच्या स्वरूपानुसार निर्माण झालेला असू शकतो. मानसशास्त्रीय प्रयोगशाळेत संदिग्ध आकृतीचा उपयोग केला जातो. या आकृती एका उपकरणाद्वारे अत्यल्प काळ दाखवल्या जातात. आकृती दाखवण्यापूर्वी वेगवेगळ्या प्रयोग व्यक्तींना वेगवेगळ्या सूचना दिल्या जातात व यामुळे कोणत्या गोष्टीची अपेक्षा कराय करावयाची याबाबत वेगवेगळे सन्निवेशन जागृत होते जागृत होतात. आकृती पाहता क्षणी प्रयोग व्यक्तींना तशीच आकृती काढायची असते. एका प्रयोग व्यक्तीला अशी सूचना दिली की तुम्हास चष्म्याचे चित्र दाखविले जाईल. दुसऱ्या प्रयोग व्यक्तीला अशी सूचना दिली की तुम्हास डंबेलचे चित्र दाखवले जाईल. वस्तूत दाखवलेले गेलेले मूळ चित्र असे होते. ज्या प्रयोग व्यक्तीला जी सूचना दिली होती त्यानुसार त्याने चित्र काढलेले आढळते. पहिल्या व्यक्तीने तर दुसऱ्या व्यक्तीने डंबेज आणि चष्म्या असे चित्र काढले. यावरून असे दिसते की चष्म्याचे चित्र पाहण्याची अपेक्षा करणाऱ्याने चष्म्याचे चित्र तर डंबेल्सचे चित्र पाहण्याची अपेक्षा करणाऱ्या व्यक्तीने डंबेल्सचे चित्र काढले. अशा प्रकारे सूचनाद्वारे अपेक्षावृत्ती निर्माण होऊन संवेदनावर तिचा परिणाम होतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे प्रेरणात्मक सन्निवेशा वेशाचाही परिणाम संवेदनावर होत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या शाईच्या डागाच्या निरर्थक चित्राकडे पाहणाऱ्या व्यक्तीला त्यात ज्या आकृती दिसतात त्या व्यक्तीच्या प्रेरणेवर अवलंबून असतात. भित्र्या मना मनुष्यास त्यात भूत दिसेल तर डॉक्टरांना हाडे, स्नायू दिसतील. प्रेरणात्मक सन्निवेशन व्यक्तीच्या सवयीवर अवलंबून असू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही अभिरुची, अभिवृत्ती, दृष्टिकोन, जीवनमूल्ये असतात. त्या संदर्भात त्यांच्या काही कल्पना दृढ असतात. त्यानुसार त्या व्यक्तीच्या संवेदनावर प्रभाव पडत असतो. उदाहरणार्थ, प्रियकराला प्रेयसी प्रेयसीचे फक्त चांगले गुण दिसतात, उलट शत्रूचे गुणसुद्धा दुर्गुण भासतात. ख. संवेदनावर पूर्वानुभवाचा व पूर्वसंस्काराचा परिणाम. वातावरणातील वस्तू वा घटकां घटनांचे संवेदन होत असताना व्यक्तीच्या पूर्व पूर्वानुभवाचा परिणाम त्यात अंतर्भूत असतो. कोणत्याही वस्तू वा प्रसंगाने पूर्वी आपल्याला ज्या प्रकारे उद्दीपित केलेले असते, त्यावेळी आपल्या ज्या व जशा प्रतिक्रिया झाल्या असतील त्याप्रमाणे त्या प्रसंगाचा अर्थ आपण लावत असतो. पूर्वानुभवाच्या आधाराने आपण अनेक घटकांना अर्थ देत असतो. त्या पूर्व अपेक्षेने त्यांच्याकडे पाहतो. आवश्यकता भासली तरच त्यात बदल करतो. त्या बदलाला आपण पडताळून पाहतो. व्यक्तिविशिष्ट पूर्वग्रहाचा आपल्या संवेदनावर परिणाम होत असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात विचार करण्याची विचार करण्याची, वर्तन करण्याची अशी एखादी शैली असते. त्या शैलीनुसार ती व्यक्ती उद्दीपनाचा अर्थ लावित असते. म्हणूनच तर दोन व्यक्तींना समान उद्दीपक वस्तूचे संवेदन भिन्न भिन्न होते. नवीन परिस्थितीचाही अर्थ लावताना मनुष्य आपल्या पूर्वानुभवाच्या चौकटीत बसण्याचा प्रयत्न करतो. एखादी घटना एखाद्या व्यक्तीला अत्यंत क्षुल्लक वाटते, तर तीच घटना दुसरी दुसरीला महत्त्वाची वाटते. उदाहरणार्थ, कोट्यधीशाला एक रुपयाचे मूल्य जाणवणार नाही, भिकाऱ्यास तो एक रुपया मोलाचा वाटतो. पूर्व पूर्वानुभवामुळे सूचक चिन्हाचे दर्शनीकरण होताच संपूर्ण परिस्थितीचे संवेदन एकदम होऊन प्रतिक्रियेची दिशा ठरते. ग. संवेदनावर संदर्भाचा परिणाम. परिस्थितीच्या संदर्भानुसार संवेदनाचे स्वरूप ठरत असते, बदलत असते. संदर्भ संदर्भ परिचित नसेल व संदिग्ध असेल तर एखाद्या घटनेचे संवेदन नीट होत नाही. एखाद्या राष्ट्रीय महान नेत्याच्या निधनामुळे शाळेला सुट्टी दिली तरी विद्यार्थी टाळ्या वाजवीत नाहीत. महाविद्यालयातील कबड्डी चमूने करंडक आणला तर टाळ मृदंगाच्या सुरात मिरवणूक काढून आनंद व्यक्त करण्यात येतो. यावेळी सुट्टीही जाहीर केली तर प्रचंड टाळ्यांच्या गजरात सुट्टीचे स्वागत होते.
परिस्थितीचे पूर्ण संवेदन आपण कशा प्रकारे करतो यावर आतील भागाचा अर्थ अवलंबून असतो. कधी कधी तर परिस्थितीचे पूर्ण आकलन करताना त्यातील वेगवेगळ्या भागाच्या अर्थांचा विचार केला जात नाही, तर कधी त्यांना निराळाच अर्थ प्राप्त करून दिला जातो. सहज लक्षात न येणाऱ्या चित्रांनी समाविष्ट अशा गूढ आकृतीत किंवा खंडित चित्रणाद्वारे संदर्भाचा प्रभाव स्पष्ट दिसतो. बहुमत बहुमितिक आकृतीद्वारे तो प्रभाव दाखविता येतो. उदाहरणार्थ, इथं आकृती दिलेली आहे एक, दोन, तीन, चार. वरील चित्रातील पहिली आकृती एक ही इतर आकृतीमध्ये दोन, तीन व चार दडलेली आहे, परंतु काही आकृतीत ती लवकर दिसते तर काहीमध्ये ती ओळखणे कठीण जाते. व्यक्तीला पहिली आकृती बाकीच्या आकृतीत समाविष्ट आहे असे न सांगितल्यास कदाचित या आकृतीचे इतर आकृतीत संवेदन सुद्धा होणार नाही. पहिली आकृती दोन, तीन व चार मध्ये दडलेली आहे. दोन, तीन आणि चार या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. म्हणजेच ग संवेदनावर सूचनांचा परिणाम. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या भाषिक व चित्रांकित सूचनाचा परिणाम संवेदनावर होतो. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या खांबावर धोक्याची सूचना देणारे संकेत चित्र लावलेले असते. त्याचा अर्थ आपण खांबा स्पर्श करू नये असं होत घेतो. संदिग्ध उद्दीपाचा उद्दीपकाचा व्यक्तिगत गरजा व मूल्यांचा काहीसा परिणाम संवेदनावर होतो असे आढळते. च सांस्कृतिक संधी व मर्यादा, सामाजिक निर्बंध याचा संवेदनावर परिणाम. संस्कृतीचा ठसा आपल्या संवेदनावर होत असतो. धार्मिक वृत्तीच्या व्यक्तीला मद्यपी माणसाबद्दल घृणा वाटते, पण पाश्चात्य संस्कृतीत वाढलेल्या व्यक्तीला मद्यपान करणारा विशेष जाणवत नाही. याचे कारण संस्कृतीचे वैशिष्ट्य हेच आहे. आपल्या समाजात काही सामाजिक निर्बंध असतात, त्याचे पालन पालन आपण करतो. अवाच्य किंवा लैंगिक शब्दाचे उच्चार आपण नेहमीच टाळतो. लोकदर्शक यंत्रणातून अर अर्वाच्य घाणेरडे शब्द, सुकट शब्द व तटस्थ शब्द दाखवलेले असतात. असे आढळून आले की व्यक्ती अर्वाच्य घाणेरडे शब्द सांगण्याचे टाळते, परंतु सुकट शब्द चटकन उच्चारते. त्याप्रमाणे असे दिसते की व्यक्ती जेव्हा समूहात असते त्यावेळी ती व्यक्ती समूहाचे जे मत विचार असेल त्यास अनु अनुकूल असे मान्य करते. इतरांच्या निवेदनानुसार आपणासही तसाच अनुभव येतो असे सांगते. इथे आपले उत्तर संपत आहे. पुढचं टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये.